शिंदे साहेब आप आगे बढ़ो.
तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो.
डोळ्याला आनंद अश्रू करून एकशे ब्याऐंशी गावाला पाणी दिलेलं आहे. मी दुसऱ्या डोळ्याला जर पाणी आनंद द्यायचा असेल, ह्या शिर्डी लोकसभा मतदारमध्ये एकशे ब्याऐंशी गावाला ह्या घाट माथ्याचं पाणी एकशे पंधरा टी एम सी पाणी आणून ह्या राहिलेल्या पंचवीस टी एम सी पाणी आपण या जिल्ह्याला राखीव ठेवून या ठिकाणी आपल्याला न्याय देण्याचा, भोजापूर चारी या ठिकाणी चौदा गावाला पन्नास वर्ष ज्या वाट बघत होतो आपण या ठिकाणी. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आपण पाण्याचा पाण्याचा विषय काढून आपण न्याय करण्याची भूमिका आहे.
जय भवानी, जय भवानी. छत्र.
आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब, माझे मित्र आणि सहकारी विधानसभेचे डॉक्टर संजय कुटे, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दादा भुसे साहेब, आपले उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे, व्यासपीठावर सर्व सगळे मला क्षमा करतील कारण माननीय मुख्यमंत्र्यांना पुढच्या सभेला जायचं असल्यामुळे पुन्हा या ठिकाणी सर्व उपस्थित तालुक्यातून, अकोला तालुक्यातून, संगमनेरमधून आलेले सर्व माझे या ठिकाणी कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, आपण सर्वजण आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याच्या संकल्पना संकल्पनेतून संकल्प करून या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आणि त्यासाठी आज मुद्दामून राज्याचे मुख्यमंत्री आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. मित्रो, कालच देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची नगरला सभा झाली आणि या सभेमध्ये संबोधन करताना देशाच्या सुरक्षेबद्दल त्यांनी चिंतन केलं, ते अतिशय गांभीर्यपूर्वक आहे. देशाच्या जनतेप्रती त्यांची असणारी भावना, देशाच्या सुरक्षतेबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारी भावना, तमाम देशाच्या शेवटच्या नागरिकाला त्याच्या जीवनामध्ये आपल्याला बदल करता आला पाहिजे. अविरतपणे दहा वर्षामध्ये एकही सुट्टी त्यांनी घेतली नाही. केवळ आणि केवळ आपल्या देशाच्या देशवासियांकरता त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. असा विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्या विरोधी पक्षाकडे कुठला कार्यक्रम नाही, सदाशिवराव लोखंडेंनी निळवंडेसाठी काम केलं, अनेक विकासाची कामं उभी केली आणि म्हणून आज पुन्हा एकदा धनुष्य बाणावर आपण बटन दाबा, लोखंडे साहेबांना मतदान करा. लोखंडे साहेबांना मत हे कोणाला मत आहे? मोदी साहेबांना मतदान आहे. त्यासाठी आपण हे पुण्याचं काम तेरा तारखेला करा आणि जेवढे जेवढे नाकारते पण आहे, जेवढे नाकारते लोक आहे आपल्यामध्ये, त्या सगळ्या नाकारत्या लोकांना घरी बसवा अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेरच्या जनतेला माझा रामराम, नमस्कार. तर काय चाललंय, काय बोलताय? या देशाचं नमक खाताय, या देशाचं मीठ खाताय आणि पाकिस्तानचं गुणगान गाताय. अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार? अशा उबाठाला मतदान करणार? महाविकास आघाडीला मतदान करणार? मी काल म्हणालो, अरे पाकिस्तान, पाकिस्तानने पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सीमेवरच्या आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आता होते का हिंमत? आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अणुबॉम्ब आहे आणि तो डायरेक्ट पाकिस्तान में घुस के मारेंगे असं म्हणणारा आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला लाभलेले आहे. पूर्वी हल्ला केला, बॉम्ब फुटले की आपले प्रधानमंत्री तेव्हाचे युनोत जायचे, त्या सर्व देशांची एक कमिटी होती, त्या म्हणायचे अरे बघा, त्यांना समजवा, त्यांना असं करा, पाकिस्तान असं करतोय, पाकिस्तान तसं करतोय. पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला? मोदी साहेबांनी. तो निळवंडे धरण आपण केलं. निळवंडे धरणामधली काही गावं राहिलेत, मगाशी खासदारांनी ती वाचून दाखवली, त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू, बिलकुल करू. घाट माथ्यावर वाहून जाणार पाणी, समुद्राकडे वाहून जाणार पाणी अडवून त्यामधून नगर, नाशिक, मराठवाडा या सगळ्यांना त्या पाण्याचा फायदा होईल असं आपण करू. त्याचबरोबर दुसरी एक मागणी इकडे आली आहे, पुणे नाशिक रेल्वे मार्ग चं काम झालं पाहिजे आणि संगमनेर पण त्यात पाहिजे ना.
आपल्याला संगमनेर पण घेऊन पुढे जायचं आहे. आणि म्हणून त्या
साहेब, टी जंक्शन, टी जंक्शन.
म्हणून संगमनेर सकट Pune Nashik railway T junction करून आपल्याला करायचं. आणि मला वाटतं आणखी काय करायचं ते पालकमंत्री आहे तिकडे, पालकमंत्री मजबूत आहे, चिंता करू नका. आणि म्हणून तुमच्या पालकमंत्र्याच्या मागे हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतोय, तेरा तारखेला प्रचंड या देशासाठी, या देशातल्या देशद्रोह्यांच्या विरोधामध्ये जे पाकिस्तानची बोली बोलतात त्यांच्या विरोधात चिडून मतदान झालं पाहिजे. सकाळी सात वाजल्यापासून तुम्ही सगळे मतदान करा, एकूण एक आपलं मतदान झालं पाहिजे. शंभर टक्के आपल्या हक्काचं मतदान त्या दिवशी करून घ्या. जेवढे टक्केवारी वाढेल तेवढा लोखंडेंचा लीड वाढेल. आणि म्हणून संगमनेरकरांना माझी विनंती आहे, लोखंडेंना मत दिलं म्हणजे कुठं जातं डायरेक्ट जोरात बटन दाबायचं की डायरेक्ट थेट तिकडं बटन तुटल असं काय करू नका. पण तुम्हाला मी सांगतो, तेरा तारखेला आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या विकासासाठी आणि तुमच्या या संगमनेरच्या विकासासाठी धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण रामाचा आणि हा लोखंडे आपल्या कामाचा. जो राम का नहीं वो काम का नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.